सांगली आयर्विन पुलाजवळील पाणी पातळी कमी होत असल्याने हा सांगलीकरांसाठी मोठा दिलासा आहे. तरीही कोयना धरण क्षेत्र व सांगली सातारा जिल्ह्यात पडणारा पाऊस पाहता नागरिकांनी सावध राहावे, घाबरून जाऊ नये, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी केले आहे.
संध्याकाळी 9:30 वाजता आयर्विन ब्रिजची पातळी ही 40.5 म्हणजे 40 फूट 5 इंच होती. सुदैवानं आज दुपारी 1:30 वाजेपर्यंत ती पाण्याची पातळी 39 फूट 5 इंच 6 इंचापर्यंत झालेली आहे. त्यामुळे मागील काही तासामध्ये ही पाण्याची पातळी जवळपास 1 फुटानं कमी झालेली आहे. हे एक दिलासादायक गोष्ट आहे. तरी नागरिकांनी कुठेही घाबरून न जाता सध्या आहे अशी परिस्थिती राहिली तर आणखीन पूर पातळी कंट्रोलमध्ये येऊ शकते, कमी येऊ शकते. तरी सुद्धा कोयना क्षेत्रामध्ये होणार आज पडणारा पाऊस आणि सांगली सातारामध्ये पडणारा पाऊस ह्याच्यावरही सगळी परिस्थिती डिपेंड आहे. त्यामुळं नागरिकांनी सावध राहायचं आहे आणि घाबरून जायचं काही कारण नाही.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.